नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला तगडी स्टारकास्ट पाहायला मिळते. मात्र या कलाकारांमध्ये सिद्धिराज ही भूमिकासुद्धा प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. तर आज आपण सिद्धिराजची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याबद्दल जाणून घेऊया. सिद्धिराजचे खरे नाव आहे शु कुणाल शुक्ला. तो मूळचा पुण्याचा आहे. त्याची उंची अंदाजे पाच फूट सहा इंच इतकी आहे. कुणाल हा ॲक्टर आणि मॉडेल आहे. त्याचबरोबर कुणाल हा अजूनही अविवाहित आहे. कुणालला कॉलेजमध्येच असताना अभिनयाची आवड लागली होती. तो कॉलेजमध्ये अनेक स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. त्यानंतर त्याने अभिनय क्षेत्रामध्ये करिअर करायचे ठरवले. कुणालने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी भू माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. कुणाल हा एका एपिसोडसाठी अंदाजे पंचवीस हजार इतके मानधन घेतो. आणि आता कुणाल झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपलं अभिनय कौशल्य दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिकेतील सिद्धिराज म्हणजे सिद्धू हे पात्र कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.